आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
ओ दादा, तुम्हाला असं वाटतंय का, काल त्यांनी जे काही सांगितलं, आम्ही जे विचारलं त्यांना इस्लामपूरच्या नेत्यांनी तुम्हाला मदत केली आहे अशी चर्चा आहे, तर त्यांनी खुल्यापणाने सांगितले. मग याच्या अगोदर पहिल्यापासून त्यांनी ते असा प्रकार करत होते किंवा भाजपला मदत करत होते का?
मी तेच सांगितलं की हे षडयंत्र रचण्यापासून काही मंडळी एकत्र काम करतात. हा षडयंत्र रचला गेला की कुठल्याही परिस्थितीत सांगलीत पुन्हा संजय काकाला मदत करायची. हे पुढचे राजकारण आहेत, पुढचे समीकरण आहेत. ह्या जिल्ह्यात ही इनएफिशियंट लोक जनतेचा न विचार करता स्वतःचा कसं काय मोठं करता येईल, पोळी भाजता येईल एवढा विचार करणारी ही लोक एकत्रित आलेली आहेत. दुर्दैवानं मी प्रत्येक वेळेस सांगतो, आम्ही कुठेतरी कमी पडतो, आमच्या नाकर्तेपणामुळे ही लोक मोठी झाली. आम्ही आता पुढे आलेलो आहे, ताकदीनं उतरलेलो आहे, लोकांच्या कामात आम्हाला आता राहावं लागणार. ही निवडणूक जनतेची आहे, जनतेच्या नशिबात ह्या वेळेला सुधारणा आहे आणि म्हणून आम्ही सगळे राबतोय. आणि जनतेला आता लक्षात आलेलं आहे, ज्या लोकांनी फसवून ह्या ठिकाणी सत्ता मिळवली, कुणाची ही एकी आहे, ती किती वर्षापासून आहे, किती दशकापासून आहे, ही आता जनतेसमोर आलेली आहे. स्वतःच खासदार कबूल केले, ह्यात आनंद आहे आम्हाला.